Hello, नमस्कार. कसे आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे अगदी मस्त असतील. मी नीता पुन्हा एकदा आजच्या नवीन व्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आज मी तुमच्याशी माझं इव्हिनिंग रुटीन शेअर करणार आहे, कारण बरेच दिवस झाले routine vlog आलेच नव्हते आणि माझ्या काही मैत्रिणी routine vlog मिस करत होत्या. सो तुमच्या रिक्वेस्टनुसार आज मी माझं इव्हिनिंग रुटीन शेअर करणार आहे. आणि एक गृहिणी म्हटलं किंवा एक स्त्री म्हटलं की तिला बऱ्याचशा गोष्टी करायला आवडतात, तिचा इंटरेस्ट असतो, म्हणजेच किचन ऑर्गनायझेशन, घराचं cleaning, घर नीटनेटकं कसं ठेवायचं, फॅमिली मेंबर्सची काळजी, motivation, त्यानंतर lifestyle, beauty tips, dressing आणि बऱ्यापैकी या सगळ्या गोष्टी माझ्या व्लॉग थ्रू तुमच्याशी मी शेअर करत असते, जे बरेच लोकांना आवडतं आणि सध्या तुमचं खरंच व्हिडिओजला प्रेमही जास्त मिळतं, त्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद. आणि यानंतरही तुम्हाला कशा टाईपचे व्हिडिओ बघायला आवडतील तसं मला कमेंट करून सांगा. तर चला आजच्या व्लॉगची सुरुवात करूया. तर संध्याकाळची सुरुवात होते ती म्हणजे चहापासून. पण आज झालं असं, नेहमी मीच तुम्हाला सांगत असते की सगळं काम वेळच्या वेळी करावं, वेळच्या वेळी काम केलं की आपल्याला जास्त कामं पडत नाही, स्ट्रेस येत नाही. पण आज झालं असं की सकाळी उठल्यानंतर रियांशला तयार केलं आणि त्याच्या बसचा मेसेज बघण्यासाठी मोबाईल हाती घेतला तर शाळेची सुट्टी असं समजलं. रियांश रेडी होता, टिफिन रेडी होते, बससाठी जायला निघायचं, तेवढ्यात फोन बघितला आणि सगळं कॅन्सल झालं. सो काय रियांशची तर मजा होती आणि आम्हाला असं वाटतं की तो स्कूलमध्ये गेला की आमची कामं वेळच्या वेळी बरोबर होतील, कारण तो घरी असला म्हणजे मुलं घरी असली की थोडाफार कामामध्ये अडथळा येतो किंवा मग त्यांच्यात आपला जास्त वेळ जातो. पण ठीक आहे, एखाद्या दिवशी असं झालं तर काहीच हरकत नाही. तर आज रियांशचा अभ्यास घेण्यामध्ये वेळ गेला, त्याचाच हा सगळा पसारा होता. नॉर्मली मी दुपारनंतर त्याचा अभ्यास घेते, पण आज सकाळीच त्याचा अभ्यासही घेऊन झाला, म्हणून सगळी पुस्तकं, पेन्सिल, कंपास सगळं डायनिंगवर होतं आणि डायनिंगवर सकाळपासून पुसलाही नव्हता, तर ते काम करून घेतलं, कारण आज जी कामं थोडी दुपारनंतर करते ती आज सकाळीच झाली होती. तर भरपूर त्याचं असं खेळूनही झालं, टी व्हीही बघून झाला आणि जो शाळेचा वेळ असतो तो नुसतं खेळण्यात, टी व्ही बघण्यात आणि असाच जातो, त्यामुळे तो वेळ मी अभ्यासासाठी दिला, म्हणजे संध्याकाळच्या वेळी माझंही काम हलकं होईल आणि बाकीची जी छोटी मोठी घर साफ करणे किंवा वस्तू अस्ताव्यस्त पडलेल्या आहेत त्या जागेवर ठेवणे हे तसंही मला रोजच करावं लागतं. तर आत्ता मी चहा घेतला, त्यानंतर डायनिंग आवरला, सोफ्यावर, सेंटर टेबलवर ज्या काही वस्तू होत्या, टॉईज होत्या त्याही जागच्या जागी ठेवल्या. आणि आज दुपारी इतका आळस होता, म्हणजे रियांशसोबत अभ्यास करून झाला, खेळून झालं, त्यानंतर रोजची आपली जी कामं असती ती केल्यानंतर आज मला गॅसचा ओटा क्लीन करणं झाला नाही, भांडीही तशीच पडून आहे, तर आत्ता गॅसचा ओटा क्लीन करून घेतला. संध्याकाळचं झाडून थोडंसं पुसूनही घेते, म्हणजे घर एकदम फ्रेश आणि जरा पॉझिटिव्ह वाईब्स येतात, कारण सकाळी नाही केलं तर संध्याकाळच्या वेळी एक एनर्जी येते. थोडा वेळ आराम केला की तशीही मी सांगते की मला तरी एनर्जी आल्यासारखं वाटतं. सतत काम करत राहिलं तर मला स्ट्रेस येतो आणि जी कामं करायची आहेत तीही नीट होत नाही. तर आत्ता थोडी एक्सरसाइज करते, कारण सकाळच्या वेळी एक्सरसाइजला वेळ मिळाला नाही, इवन मी तो केलाच नाही असं म्हणायला काहीच हरकत नाही. थोडा एका पायाचं जे दुखणं आहे ते जे मी याआधीही तुमच्याशी शेअर केलेलं आहे ते थोडंसं वाढलेलं रात्री, त्यामुळे नीट झोपही झाली नव्हती आणि त्यात सकाळी उठावं लागलं होतं, म्हणून दुपारची जरा जास्त झोप झाली, कारण शाळा नव्हती रियांशची. अदरवाईज असं होतं की रियांश अडीच पावणे तीन वाजता घरी येतो, त्यानंतर त्याचं जेवण आणि या सगळ्या गोष्टीत मग मला चार वाजतात. सो चार ते पाच असा माझा आरामाची वेळ असते, तोही कधी होतो कधी होत नाही, पण आज मला आराम करायला जास्त वेळ मिळाला. सो आता खूप एनर्जेटिक फील वाटत होतं, म्हटलं की थोडा वेळ एक्सरसाइज करते. पायाची स्ट्रेचिंग केली किंवा थोडी एक्सरसाइज केली की थोडं बरं वाटतं. तसंही एका पायाचा जो त्रास आहे कधी जास्त जाणवतो कधी अजिबातच नसतो. तर हा प्रॉब्लेम बऱ्याचशा स्त्रियांना असतो आणि याचा एकच सोल्युशन आहे, तो म्हणजे एक्सरसाइज, स्ट्रेचिंग. या व्यतिरिक्त मेडिसिन किंवा थेरपी घेऊन काही उपयोग नाही असं मला तरी वाटतं. बाकी डॉक्टर जे सजेस्ट करतात ते बेस्ट असतं. सो मी सध्या आता स्ट्रेचिंग आणि एक्सरसाइज करते, जे माझं एका साईडचं पायाचं दुखणं आहे त्यासाठी. खालच्या साईडनी केस अनइवन दिसत आहेत, छानसा असा हेअरकट घे अशा तुमच्या कमेंट्स आलेल्या, पण आत्ता कुठे हेअर ग्रोथ व्हायला लागली आहे. केस खूप गळत होते त्यामुळे हेअरकट केला नाही, कारण ऑलरेडी व्हॉल्यूमही कमी दिसत होता आणि केसही गळत होते. या अशा यात जर हेअरकट केली तर केस आणखीन छोटे आणि थिन दिसले असते, म्हणून हेअरकट न करता मी एक छानसं असं सीरम वापरायला सुरुवात केलेली आहे. त्या सीरमनी मला बराचसा फायदा झालेला आहे. तुम्ही बघू शकता केस अनइवन आहेत पण केसांमध्ये व्हॉल्यूम दिसतोय आणि थिकनेसही वाढला आहे. तर गेल्या महिन्याभरापासून मी हे मिस्टिक लिव्हिंगचं हेअर ग्रोथ सीरम वापरायला सुरुवात केली आणि याचा मला खरंच खूप चांगला रिझल्ट मिळाला, म्हणून आज हे प्रोडक्ट मी तुमच्याशी शेअर करते आहे. तर खूप छान प्रोडक्ट आहे, मला रिझल्ट चांगला मिळाला. सगळ्यात आधी आपण याची पॅकेजिंग बघूया. क्यूटशी अशी त्यात डार्क कलरची बॉटल आलेली आहे. थर्टी एम एल सीरम यात अवेलेबल आहे आणि सगळे इन्ग्रेडियंट्स सगळं मेन्शन या प्रोडक्टवर केलेलं आहे. पूर्ण प्रोडक्ट जे आहे ते प्लांट बेस्ड आहे आणि यामध्ये आहे three percent Redensyl, four percent Anagen आणि सिक्स पर्सेंट केरेटिन, जे हेअर ग्रोथला प्रमोट करतं आणि हेअरफॉल रिड्यूस करतं. तर पॅकेजिंगबद्दल आपण बोललोत, आता मेन प्रोडक्ट कसं आहे ते कसं अप्लाय करायचं हे सांगते. न्यू हेअर ग्रोथ व्हायला सुरुवात झाली आहे आणि म्हणूनच फ्रंट साईडला थोडे वेव्ज दिसत आहेत आणि हेअर व्हॉल्यूमही आलेला आहे. पहिले अगदीच केस पातळ दिसायचे, आता केसांमध्ये थोडा व्हॉल्यूम दिसतो. तर हे कसं अप्लाय करायचं हे सांगते. तर अगदी वॉटर कन्सिस्टन्सीचं हे सीरम आहे, सुपर लाईट वेट आहे, नॉन ग्रीसी आहे आणि ॲब्सॉर्बही अगदी लवकर होतं. तर बोटांच्या मदतीने स्काल्पवर अप्लाय करायचं आहे, इव्हनली मसाज करायची आहे.
आठवड्यातून दोन ते तीन वेळा केलं तर तुम्हाला जास्त चांगला रिझल्ट मिळेल. आणि यामध्ये जे थ्री ॲक्शन आहे म्हणजे रिडेन्सिल, तर रिडेन्सिल म्हणजे काय, तर हे हेअर ग्रोथला स्टिम्युलेट करतं, म्हणजेच न्यू हेअर ग्रोथ आपली होते. त्यानंतर ॲनागेनमध्ये हेअरफॉल रिड्यूस होतो, हेअरफॉल कंट्रोल करण्याचं हे काम करतं. आपले केसांचे जे रूट्स आहेत ते मजबूत होतात आणि म्हणूनच हेअर ब्रेकेज किंवा हेअरफॉल कमी होतो. त्यानंतर कॅरेटिनमुळे आपले केस हे स्मूथ होतात. तर छान अशी मसाज झाल्यानंतर अजिबात ऑइली किंवा स्टिकी फील होणार नाही. रात्रीच्या वेळी तुम्ही हे अप्लाय करू शकता. तर सगळ्या Buying links या मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्हालाही हेअर प्रॉब्लेम्स असतील, हेअर ब्रेकेज, हेअरफॉल या सगळ्या प्रॉब्लेम्सवर बेस्ट सोल्युशन आहे. तर मिनिमम दोन महिने यूज केल्यानंतर तुम्हाला नक्कीच चांगला रिझल्ट मिळेल. डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका. आज गार्लिक ब्रेडची फरमाईश आलेली आहे, सो चला त्याचसोबत तुमच्याशी ही रेसिपी शेअर करते. तर इथे मी दोन वाट्या व्हीट फ्लोअर घेतलेला आहे. त्यात एक teaspoon baking powder, one fourth teaspoon baking soda घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे गार्लिकची पेस्ट न वापरता ते थोडं ग्रेट करून घेतलं. एक चमचा गार्लिक पेस्ट घातली आहे. त्यानंतर एक चमचा साखर, थोडं मीठ घालायचं आहे चवीनुसार. त्यानंतर चिली फ्लेक्स किंवा ऑरिगॅनो किंवा मिक्स हर्ब्स तुम्ही घालू शकता. त्यानंतर दोन मोठे चमचे दही घालून त्यात थोडंसं तेल टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून छान अशी कणिक किंवा गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. एक मिनिटभर कणिक छान मळून घ्यायची आहे, म्हणजे चिकटपणा जोपर्यंत जात नाही तोपर्यंत ती मळून घ्या. त्यानंतर त्यावर बटर लावून दहा मिनटं त्याला रेस्ट करू द्या. या जागी तुम्ही मैद्याचाही वापर करू शकता. तर बघू शकता यावर मी थोडंसं बटर लावते आणि दहा मिनटं साईडला ठेवते. त्यानंतर आता आपल्याला बाकीची तयारी करून घ्यायची आहे. तर बटर मी थोडंसं गरम करून घेतलं आहे, अगदीच गरम नको. त्यात मी गार्लिक पेस्ट किंवा ग्रेटेड गार्लिक घालायचं. त्यानंतर चिली फ्लेक्स, मिक्स हर्ब्स किंवा ऑरिगॅनो घालायचं. थोडीशी मी इथे कोथिंबीर घातलेली आहे, नाही घातली तरीही चालेल. आणि छान असं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर व्हेजिटेबलमध्ये तुम्ही ऑनियन, कॅप्सिकम, स्वीट कॉर्न किंवा मग आणखीही तुम्हाला जे आवडतं ते घालू शकता. तर आत्ता मी इथे दोन गार्लिक ब्रेड बनवणार आहे आणि आपण कणिक घेतली आहे, त्यात ईस्ट वापरलं नाही आहे, तर ही जी कणिक आहे ती जास्त फुलत नाही, कारण हा मैदाही नाही आहे आणि त्यात आपण ईस्टही घातलेलं नाही आहे. तर छान अशी जाडसर पोळी लाटून घेतली. त्यानंतर बटरचं जे आपण मिश्रण तयार केलेलं ते सगळीकडे लावलेलं, एजेस सोडलेले कारण तिथे आपल्याला पाणी लावायचं आहे. त्यानंतर थोडा कांदा, शिमला मिरची आणि स्वीट कॉर्न घातले आहेत. त्यानंतर मोझरेला चीज, थोडं चिली फ्लेक्स आणि थोडं ऑरिगॅनो घातलेलं आहे. त्यानंतर कडेकडेनी पाणी लावून घेतलं आहे आणि अशी गार्लिक ब्रेड आपली रेडी झालेली आहे. फोल्ड केल्यानंतर व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं, अदरवाईज बटर किंवा चीज बाहेर निघेल. आणि वरच्या साईडनी थोडे थोडे कट्स मारून घ्यायचे. आता एक गार्लिक ब्रेड मी इथे रेडी केलेली आहे, त्याचप्रमाणे दुसरीही गार्लिक ब्रेड रेडी करते आणि इथे मी अवनमध्ये बेक करणार आहे. अवन नसेल तर तुम्ही कुकरमध्ये किंवा मोठ्या कढईमध्येही बेक करू शकता.
तर टू हंड्रेड डिग्रीला वीस ते पंचवीस मिनटं बेक करून घेणार आहे. वीस ते पंचवीस मिनटात रेडी होते ब्रेड, पण त्यापेक्षा जर जास्त वेळ लागत असेल तर दहा मिनटं अजून ठेवा. त्यानंतर जी गार्लिक ब्रेड तयार होईल ना, वरून क्रिस्पी आणि आतून चीझी, तुम्ही बघू शकता कलर किती मस्त आलेला आहे. आणि ओव्हनमधून काढल्यानंतर लगेचच मी जे बटरचं मिश्रण तयार केलं होतं ते त्यावर लावून घेतलं आहे आणि आता गार्लिक ब्रेड आम्ही खाणार आहे. तर मस्त झाली होती, वरून मस्त क्रिस्पी, खालच्या साईडनीही क्रिस्पी झालेली. आणि बघू शकता आता त्यामध्ये मिश्रण किती घालायचं हे तुमच्यावर डिपेंड आहे. मी बऱ्यापैकी मिश्रण घातलेलं, म्हणजे खूप कमीही नाही आणि खूप जास्तही नाही, अगदी सोप्या पद्धती पद्धतीने आपण घरच्या घरी मैद्याची आवडत असेल तर मैद्याची करा, पण मैदा खूप जास्त खाण्यात येतो म्हणून मी नेहमी व्हीट फ्लोअर वापरूनच अशी गार्लिक ब्रेड घरी बनवते. सो आत्ता आम्ही तिघे टी व्ही बघता बघता गार्लिक ब्रेड एन्जॉय करतोय आणि सकाळचं आजचं जेवण होतं त्यामुळे रात्रीच्या स्वयंपाकाची काहीच गरज पडली नाही. गार्लिक ब्रेड आणि सकाळचं थोडंफार जेवण यातच आमचं आजचं रात्रीचं डिनर होणार आहे. सो असा शॉर्ट व्लॉग आज मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. I hope आजचं रुटीन तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. मी भेटते तुम्हाला पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.